जम्मू-काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब या उत्तरेकडच्या राज्यांना पावसानं झोडपून काढलं असून त्यामुळं जनजीवन विस्कळीत झालंय. पावसामुळं जम्मू काश्मीरमध्ये उद्भवलेल्या परिस्थितीबद्दल मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दूरध्वनीवरून माहिती दिली. केंद्र सरकारकडून सर्वतोपरी सहाय्य केलं जाईल असं आश्वासन पंतप्रधानांनी दिल्याचं अब्दुल्ला यांनी सांगितलं. राज्यातला पाऊस आता बराचसा थांबला आहे. सखल भागातून पाणी ओसरायला सुरुवात झाली. मात्र अशा घटनांनी वारंवारता लक्षात घेऊन त्या दृष्टीनं उपाययोजना कराव्या लागतील. नदीपात्राजवळ राहणाऱ्या नागरिकांचं पुनर्वसन करावं लागेल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. जम्मू काश्मीरच्या जम्मू विभागात वैष्णोदेवी मार्गावर झालेल्या भूस्खलनात अनेक भाविकांचा मृत्यू झाल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दुःख व्यक्त केलं आहे. जम्मू विभागात कालपासून पडत असलेल्या मुसळधार पावसानं आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू झालाय. पावसामुळे वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी जाण्याच्या त्रिकूट मार्गावर भूस्खलनामुळे 6 जण ठार झाले असून इतर 18 जण जखमी झालेत. पाऊस आणि भूस्खलनानं वैष्णोदेवीची यात्रा तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. एनडीआरएफच्या 8 तुकड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून एसडीआरएफ आणि लष्कराच्या सहाय्यानं इथं मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मृतांप्रती संवेदना व्यक्त केली आहे. तसंच जखमींच्या आरोग्यासाठी त्यांनी प्रार्थना केली आहे. प्रभावित झालेल्यांना प्रशासन सर्वतोपरी सहाय्य करत असल्याचं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि उपराज्यपाल मनोज सिन्हा यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधत परिस्थितीचा आढावा घेतला. केंद्र सरकारकडून सर्वतोपरी मदतीचं आश्वासन शहा यांनी दिलं. पावसामुळे आतापर्यंत ३,५००पेक्षा जास्त नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. डोडा जिल्ह्यात पूरग्रस्त लोकांसाठी मदत शिबिरं उभारण्यात आली आहेत. इथं पावसानं 4 जणांचा मृत्यू झाला.